गुरु आमचं लाखात एक नाहीये, करोडामध्ये एक आहे. लाख करोड हे सगळं कमी पडतं माझ्या गुरुसमोर. मला कळत नव्हतं तेव्हापासून त्यांच्या मांडीवरती आहे मी.
ही तर खरी गुरुवरची श्रद्धा.
आई नाही, वडील नाही, कोण नाही, मला त्यांनीच सांभाळले आणि तेच माझं सर्वस्व आहे. लाख करोड सगळं कमी आहे माझ्या गुरुसमोर. त्यांच्यासमोर जीव जरी दिला ते पण कमी आहे.
वा वा वा.
खूप लहान होती ती, तिला काहीच कळत नव्हतं. तिला तुळजाभवानीच्या मंदिरात मोहननगरला मी गेनमाळ घातली होती. त्यावेळेस ती खूप लहान होती, तिला काय कळत पण नव्हतं. तिला आई नाही, वडील नाही, कोणी नाहीये. आणि ॲक्च्युली तिला इतका पहिला त्रास होता की रक्ताच्या उलट्या होत होत्या तिला. आई नाही, वडील नाही, कोणी नाही. पण मी सावलीसारखा, म्हणजे मी नाही, माझी मांढरदेवी आणि तुळजाभवानी अशी सावलीसारखी त्याच्या पाठीमागं सदैव उभी राहिली.
जवा नव्हतं कोण तो बनला बाप आणि आई, जवा नव्हतं मला कोण, ती भावना किरणताईची की जवा नव्हतं कोण मला तोच बनला बाप आई. माझा विठ्ठल तो आणि तोच गरखुमाई.
विठ्ठल आणि तोच आणि तोच रखुमाई.
भल्या भल्याची वेगळीच टेक, अरे गुरु हाय माझा लाखात एक, गुरु हाय माझा लाखात एक, गुरु हाय माझा. नात्याची नवलाई सांगतोय. जादू काळून केली कशी ग कशी, नात जोडलंय आमलेशाशी. काळू जादू न केली कशी ग कशी, नात जोडलंय आमलेशाशी.
नात जोडलंय आमलेशाशी. कशी ग कशी, नात
आहा, जादू काळून केली कशी ग बाय बाय कशी, जादू काळून केली कशी ग बाय बाय कशी, नात जोडलंय आमलेशाशी. जादू काळून केली कशी ग बाय बाय कशी, नात जोडलंय आमलेशाशी.
केली कशी ग कशी, आमलेशाशी. गेली कशी ग कशी, नात जोडलंय आमलेशाशी.
जसा देव मांढरचा गगड, जसा जसा बाय तो मांढरचा गड, गुरुबाई माझा काळजाचा घड, गुरुबाई माझा काळजाचा घड, गुरुबाई माझ्या
काळजाचा घड ना गुरुबाई माझ्या काळजाचा घड.
जसा तो मांढरचा गगड, जसा तो मांढरचा गगड, जसा तो मांढरचा गगड, जसा तो मांढरचा गगड, आणि गुरु हाय माझा काळीज घड, गुरु हाय माझा काळजाचा घड, गुरु हाय माझा काळजाचा.
गुरु आहे माझ्या काळजाचा घड, गुरु आहे माझ्या काळजाचा घड.
मग ही नात्याची बाई नवलाई केली कशी, त्या काळूबाईनं बघा गुरु शिष्याचं नातं जोडलंय. नात्याची ही नवलाई केली कशी, आणि नातं जोडलंय आमलेशाशी. नातं नात्याची नवलाई केली कशी, नातं जोडलंय आमलेशाशी.
कशी बाय बाय कशी, नात जोडलंय आमलेशाशी.
गेली कशी बाय बाय कशी नात जोडलंय आमलेशाशी.
भाल्या भाल्यांची असल टेक, प्रत्येकाची वेगळी वेगळी टेक असते, पण आमलेश भाऊंची वेगळीच झलक असते. आमलेश भाऊची एंट्री विंट्री थाटा माटात एकदम. म्हणून भाल्या भाल्यांची वेगळीच टेक, पण गुरु हाय माझा लाखात एक, गुरु हाय माझा लाखात एक.
गुरु हाय माझा लाखात एक, गुरु हाय माझा लाखात एक,
अरे भाल्या भाल्याची भाल्या भाल्याची वेगळीच टेक, भाल्या भाल्याची वेगळीच टेक. अरे गुरु हाय माझा लाखात एक, गुरु हाय माझा लाखात एक, गुरु हाय माझा.
गुरु हाय माझा लाखात एक, गुरु हाय माझा लाखात एक.
अरे भाल्या भाल्याची भाल्या भाल्याची वेगळीच टेक, भाल्या भाल्याची वेगळी टेक, गुरु हाय माझा लाखात एक, गुरु हाय माझा लाख.
गुरु आमचं लाखात एक नाहीये, करोडामध्ये एक आहे.
क्या बात है.
लाख करोड हे सगळं कमी पडतं माझ्या गुरुसमोर. मला कळत नव्हतं तेव्हापासून त्यांच्या मांडीवरती आहे मी.
ही तर खरी गुरुवरची श्रद्धा आणि
आई नाही, वडील नाही, कोण नाही, मला त्यांनीच सांभाळले आणि तेच माझं सर्वस्व आहे. लाख करोड सगळं कमी आहे माझ्या गुरुसमोर. त्यांच्यासमोर जीव जरी दिला ते पण कमी आहे.
वा वा वा, खऱ्या अर्थाने गुरुवर एवढं प्रेम असावं लागतं.
खूप लहान होती ती, तिला काहीच कळत नव्हतं. तिला तुळजाभवानीच्या मंदिरात मोहननगरला मी गेनमाळ घातली होती. त्यावेळेस ती खूप लहान होती, तिला काय कळत पण नव्हतं. तिला आई नाही, वडील नाही, कोणी नाहीये. आणि ॲक्च्युली तिला इतका पहिला त्रास होता की रक्ताच्या उलट्या होत होत्या तिला. आई नाही, वडील नाही, कोणी नाही. पण मी सावलीसारखा, म्हणजे मी नाही, माझी मांढरदेवी आणि तुळजाभवानी अशी सावलीसारखी त्याच्या पाठीमागं सदैव उभी राहिली, म्हणून आज ती मोठी झाली. आणि जरी कुणी मोठं झालं तरी हा जळणारा पाठीमागं असतोच. पण या मांढरदेवीची सावली इतकी मोठी आहे, कळणाऱ्याला कळली पाहिजे फक्त.
जळण्याला जळू द्या, कळण्याला कळतंय.
वा वा. आणि म्हणून आणि म्हणून जशी पाठीशी माझ्या काळूबाई माऊली ग, जशी पाठीची माझ्या जशी पाठीशी माझ्या ती काळूबाई माऊली ग, या या अंधाऱ्या जीवनात गुरुबाई माझा बनलाय सावली ग, या या अंधाऱ्या जीवनात गुरुबाई माझा बनलाय सावली ग.
आधाऱ्या जीवनात गुरुबाई माझा बनलाय सावली ग, या या आधाऱ्या जीवनात गुरुबाई माझा बनलाय सावली ग.
पाठीशी माझ्या काळूबाई माऊली ग, जशी पाठीशी माझ्या माझ्या ग पाठी माझ्या जशी पाठीशी माझ्या काळूबाई माऊली ग, जशी पाठीशी माझ्या काळूबाई माऊली ग, या अंधाऱ्या जीवनात. बाबा एवढं गुरुवरचं प्रेम आणि तेवढं खरंच गुरुची साथ तेवढे असं पाहिजे ते आज मला कळलंय. वा वा वा, अगदीच अगदीच अगदीच, क्या बात आहे. त्या पाठीशी माझी जशी ती काळूबाई माऊली ग, तशा अंधाऱ्या जीवनात गुरुबाई माझा बनलाय सावली ग, जसा अंधाऱ्या जीवनात गुरुबाई माझा बनलाय सावली ग.
अंधाऱ्या जीवनात गुरुबाई माझा बनलाय सावली ग. अंधाऱ्या जीवनात गुरुबाई माझा बनलाय सावली ग.
जय हो, क्या बात है. हा हा, जवा नव्हतं कोण तो बनला बाप आणि आई, जवा नव्हतं मला कोण, ती भावना किरण ताईची की जवा नव्हतं कोण मला तोच बनला बाप आई, माझा विठ्ठल तोन आणि तोच ग रखुमाई.
विठ्ठल आणि तोच आणि तोच गर खुमाई. विठ्ठल ग तोच आणि तोच गर खुमाई.
जवा नव्हतं कोण माझं तोच बनला बाप आई, नव्हतं माझं कोण ग तो बनला बाप आई, जवा नव्हतं माझं कोण तोच बनला बाप आई, माझा विठ्ठल बी तो नाही तोच ग रखुमाई.
विठ्ठल ग तोच आणि तोच गर खुमाई. विठ्ठल ग तोच आणि तोच गर खुमाई.
अहो माझा विठ्ठल बी तोच आणि तीच काळूबाई, तीच येडा माई ग माझी तीच काळूबाई.
तीच येडा माई ग माझी तीच काळूबाई. तीच येडा माई ग माझी तीच काळूबाई.
जशी दैवाला माझ्या तीच बाई माऊली ग, जशी दैवाला माझ्या तीच बाई माऊली ग, या या अंधाऱ्या जीवनात बनलाय सावली ग, या अंधाऱ्या जीवनात गुरुबाई माझा बनलाय सावली ग.
या या अंधाऱ्या जीवनात बनलाय सावली ग. या या अंधाऱ्या जीवनात बनलाय सावली ग. या या अंधाऱ्या जीवनात बनलाय सावली ग.
जवा होतो मी एकटा जवळ नव्हतं कोण, जवा होतो मी एकटा जवळ नव्हतं कोण, जवा होतो मी एकटा जवळ नव्हतं कोण, पण त्यानंच मायेचा हात बाय माझ्या फिरवला डोक्याहून.
माझ्या फिरवला डोक्यावरून.
मायेचा हात बाय फिरवला डोक्यावरनं,
त्यांनाच मायेचा हातबाय माझ्या फिरवला डोक्याहून, त्यांनाच मायेचा हातबाय माझ्या फिरवला डोक्याहून,
त्यानं मायेचा हात बाय माझ्या फिरवला डोक्यावरनं, त्यानं मायेचा हात बाय माझ्या फिरवला डोक्यावरनं,
तवा मायेचा हातबाय त्यानं ग माझ्या फिरवला डोक्याहून, मायेचा हातबाय त्यानं ग माझ्या फिरवला डोक्याहून.
मायेचा हात बाय त्यानं माझ्या फिरवला डोक्यावरनं, मायेचा हात बाय त्यानं माझ्या फिरवला डोक्यावरनं.
मग त्या गुरुची मूर्ती माझ्या ग बाय बाय काळजात ठेवली ग, त्या गुरुची मूर्ती कोरून मी हा त्या गुरुची मूर्ती काळजात माझ्या कोरून ठेवली ग, त्या त्या गुरुची मूर्ती काळजात माझ्या कोरून ठेवली ग. या अंधाऱ्या जीवनात गुरुबाई माझा बनलाय सावली ग, या अंधाऱ्या जीवनात गुरुबाई माझा बनलाय सावली ग.
आंधळ्या जीवनात गुरुबाई माझा बनलाय सावली ग, आंधळ्या जीवनात गुरुबाई माझा बनलाय सावली ग, आंधळ्या जीवनात गुरुबाई माझा बनलाय सावली ग.
हा अग काळूबाई तुला बाळ एक मागणं मागत. बघा बाळ काय मागणं मागत त्या काळूबाईला आजच्या दिवशी. लक्ष द्या, तुम्ही पैसे देऊ नका पण तुम्ही लक्ष द्या. काय ग काळूबाई बाळ तुला एक मागणं मागत, आणि असला गुरु भेटा याला नशीब लागत, हे असला गुरु भेटा याला नशीब लागत.
असला गुरु भेटायला नशीब लागत, असला गुरु भेटायला नशीब लागत,
आहा ए बाळ तुझ काळू तुला मागणं मागत, काळू तुला बाळ तुझ मागणं मागत, काळूबाई तुला तुझं बाळ एक मागणं मागत, आणि असला गुरु भेटा याला नशीब लागत, हे असला गुरु भेटा याला नशीब लागत.
असला गुरु भेटायला नशीब लागत.
जसं त्या काळूबाईच माझ्यावरी असत या ध्यान, जस त्या काळूबाईच असत माझ्यावर ध्यान, आणि भोळ्या भक्ताच्या घरी ती करती येन जाण, पण माझा गुरु माझ्यासाठी शंभर नंबरी सोन. आणि म्हणून काळूबाई तुझं बाळ तुला एक मागणं मागत, बाया बाया असला गुरु भेटा याला नशीब लागत, ए असला गुरु भेटा याला नशीब लागत.
याला थांबव रे, ए याला थांबव रे.
नशीब लागत असं का? असला गुरु भेटायला नशीब लागत का? लक्ष असू द्या. गुण किती गाऊ त्यांची गाऊ किती कीर्ती, बाई गुण त्यांचे गाऊ. वा, काय नाव ताई तुमचं? भारती.
माझ्यावरती कोटी कोटी उपकार गुरुचे माझ्यावरती,
एक मिनिट एक मिनिट, काय रंजनाबाई टिंगरे यांच्या वतीनं पाचशे एक रुपये भेट आले, त्यांना सुद्धा पटलं. काय गुण किती गाऊ आणि मी गाऊ किती कीर्ती. किरण ताई, त्यांचं गुण किती गाऊ आणि मी गाऊ किती कीर्ती, कोटी कोटी उपकार गुरुच माझ्यावरती.
उपकार गुरुचे माझ्यावरती, कोटी कोटी उपकार गुरुचे माझ्यावरती.
आणि मग त्यांच्यामुळं सार माझं घरचं भागत. गुरुच्या नावावर कोण कोण पोट भरतोय त्यांच्यासाठी? वा, मी पण भरतो, तुम्ही पण भरताय, म्हणून त्यांच्या जीवावरती माझं पोट भागत. आणि असला गुरु भेटा याला नशीब लाग, असला गुरु भेटा याला नशीब लागत,
असला गुरु भेटायला नशीब लागत, असला गुरु भेटायला नशीब लागत, असला गुरु भेटायला नशीब लागत.
असला गुरु भेटायला नशीब तर लागतंय. पण बाकीच्यांसाठी मी जे गुरुच्या नावावर कमावतात त्यांच्यासाठी सांगतोय. आणि खरंच गुरुच्या नावावर कमावतोय तर माणसाची देण्याची दानत पण असावी. म्हणून अरे गुरुच्या नावावर सारं काय खपवता तुम्ही, गुरुच्या नावावरती सारं काय खपवता, आणि पैसे द्यावा लागते म्हणून गुरु का लपवता.
पैसे द्यावा लागतील म्हणून गुरु का लपवता, पैसे द्यावा लागतील म्हणून गुरु का लपवता.
बघा.